सोन्यासारखी माणसे. राजेश हा एक गरीब माणूस होता. तो मजुरी करून आपल्या परिवाराचे पोट भरत होता. त्याच्या कुटुंबात तो, त्याची आई आणि त्याची लहान बहीण उर्मिला असे तिघेच होते त्या परिवारात. एके दिवशी राजेश त्याच्या आईला पैसे देत म्हणाला, आई, हा या महिन्याचा पगार. तेव्हा त्याची आई म्हणाली, बाळा, हे सगळे ठीक आहे, पण तुझ्या या कमाईत आपले जेमतेमच भागत असतं आणि आता उर्मिला पण मोठी होत आहे. थोड्या वर्षांनी तिचं लग्न पण करावं लागेल. त्यावर राजेश म्हणतो, हो आई, मला माहिती आहे, म्हणून मी अजून एक काम शोधण्याचा प्रयत्न करतोय. आई म्हणते, कसलं काम शोधतोय? तेव्हा राजेश म्हणतो, काल राजू भेटला होता. तो म्हणत होता, गोपाळ शेठला शेताची राखण करण्यासाठी रात्रपाळीला एक माणूस हवा आहे. मी त्याला सांगून टाकले की मी उद्यापासून येतो आणि गोपाळ शेठही मला कामावर ठेवण्यासाठी तयार झाले. आई म्हणते, पण बाळा, तू दिवसभर इतके कष्ट करतोस आणि मग रात्री जागरण कसं जमणार तुला? सगळं जमेल आई, तू काळजी करू नकोस. दुसऱ्या दिवसापासून राजेश मजुरी करण्यासाठी रात्री राखणीचं काम करू लागला. ते पावसाचे दिवस होते. पहिल्याच रात्री धोधो पाऊस झाला. राजेश राखणीचं काम करून सकाळी घरी जात असताना त्याने पाहिलं की रस्त्यात पाणी भरलं आहे आणि एक म्हातारी महिला तेथे उभी आहे. त्या म्हातारीच्या हातात एक छत्री होती. राजेश त्या म्हातारीला विचारतो, काय झालं आजी? आजी म्हणते, सगळीकडे पाणी भरलं आहे, मी कसं जाणार यातून? राजेश म्हणतो, एवढंच ना, मी आहे, तुम्हाला पुढे सोडू शकतो. असं म्हणून राजेश त्या म्हातारीला उचलून घेतो आणि तिला घेऊन पाण्यातून रस्ता पार करतो. म्हातारी राजेशला म्हणते, खूप आभारी आहे तुझी, तू एक चांगला माणूस आहेस. याच वेळेस ढगांचा जोरात गडगडाट होऊ लागतो. म्हातारी म्हणते, खूप मोठा पाऊस येणार असं दिसतंय, तू माझी छत्री घेऊन जा. राजेश म्हणतो, नको नको आजी, याची काही गरज नाही, मी जाईन असाच. घे रे बाळा, तुला हिची गरज लागेल, इतके प्रेमाने देत आहे मी, घे ना. छत्री घेण्यासाठी राजेशने हात पुढे करतो आणि तेव्हाच त्याच्या चेहऱ्यावर पाण्याचे थेंब पडू लागतात. तो वर बघू लागतो आणि तो म्हणतो, बघा, ही छत्री घेतल्याबरोबरच पाऊस सुरू झाला. पण जेव्हा राजेशने समोर बघितलं तेव्हा ती म्हातारी गायब झाली होती. आता फक्त त्याच्या हातात ती छत्री होती. आता राजेश विचार करू लागला की आजी कुठे असतील, इतक्या पटकन अशा गायब झाल्या. नक्की काय घडतं हे राजेशला काहीच कळत नव्हतं. पाऊस येतोय म्हटल्यावर त्याने ती छत्री उघडण्याचा विचार केला आणि जेव्हा ती छत्री उघडतो आणि पाहतो की त्या छत्रीच्या आतून प्रखर प्रकाशाचा झोत येत होता.
छत्री सोन्यासारखी चमकत होती. राजेश विचार करू लागतो की हा तर चमत्कार झालाय. राजेशने ती छत्री बंद केली आणि धावत धावत त्याच्या घरी पोहोचला. तो आईला आणि उर्मिलाला जोरजोरात हाका मारू लागला. त्या दोघी पण बाहेर आल्या आणि त्यांनी विचारलं, काय झालं? तेव्हा राजेश छत्री पुढे करत म्हणतो, हे बघा आई, आज मला काय मिळालंय. आई म्हणते, ही तर एक छत्री आहे, ही साधीसुधी छत्री नाही आई. राजेश आपल्या आईला ती छत्री उघडून दाखवतो आणि पुन्हा एकदा त्यातून प्रकाशाचा झोत बाहेर पडतो आणि ती छत्री सोनेरी रंगाची होते. ते पाहून आई म्हणते, ही तर अगदी सोन्यासारखीच चमकत आहे. आणि उर्मिला म्हणते, दादा, छत्रीच्या आतमध्ये काहीतरी लिहिलं आहे. राजेशची आई वाचू लागते, जे मागाल ते मिळेल. ती म्हणते, याचा अर्थ काय आहे? राजेश म्हणतो, कुणास ठाऊक, पण आता मला भूक लागली आहे, मला खूप सारं जेवण हवंय. असं म्हणताच सोनेरी छत्रीमधून जेवणाचे पदार्थ पडू लागतात. हे बघून तीही आश्चर्यचकित होतात. राजेशची आई म्हणते, ही नक्कीच जादूची छत्री आहे. आता म्हण की तुला सोन्याची नाणी हवी आहेत. राजेश पुन्हा छत्री हातात उघडून म्हणतो, आता मला खूप सारी सोन्याची नाणी हवी आहेत. सोन्याच्या छत्रीतून सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडू लागला. सोन्याच्या नाण्यांची चमक पाहून तिघांचेही डोळे दिपून गेले. उर्मिला म्हणते, बाप रे, इतकी सोन्याची नाणी! दादा, ही छत्री तुला कुठे मिळाली? राजेश त्या म्हाताऱ्या महिलेची सगळी हकीकत त्यांना सांगतो आणि हेही सांगितलं की ती कशा प्रकारे गायब झाली आहे. आई म्हणते, ही सगळी देवाची कृपा म्हणायची. हे बघ बाळा, मला काळजी वाटत होती की उर्मिलाचं लग्न कसं करायचं, पण आता आपल्याकडे इतकं सोनं आहे की आपण आपल्या सगळ्या गावाला वाटू शकतो. त्यावर राजेश म्हणतो, आपण असंच करूया आई. राजेश आपल्या हाताने मूठभर सोन्याची नाणी वेगळी काढतो आणि म्हणतो, इतकी नाणी आपल्यासाठी पुरे आहेत. बाकीची नाणी गावातल्या लोकांना आपण वाटूया, म्हणजे त्यांचंसुद्धा भलं होईल. राजेशची आई म्हणते, अगदी बरोबर बोललास. दुसऱ्या दिवशी राजेश ती सोन्याची नाणी गरीब गावकऱ्यांना वाटू लागला. ही गोष्ट राजू गोपाळ शेठला जाऊन सांगतो. राजू म्हणतो की मालक, तो राजेश गावात सोन्याची नाणी वाटत फिरतोय. गोपाळ शेठ म्हणतो, कालपर्यंत तो गरीब होता, पैशांसाठी दारोदारी भटकत होता. अचानक त्याच्याकडे इतकं सोनं कुठून आलं? राजू म्हणतो, कदाचित त्याला आपल्या शेतात सोन्याची नाणी सापडली असतील.
राजूचं म्हणणं ऐकून गोपाळ शेठ म्हणतो, हो असंच झालं असणार, म्हणजे त्या नाण्यांवर माझा हक्क आहे. तू जरा शोध घे, नक्की काय भानगड आहे. गोपाळ शेठने राजूला राजेशवर पाळत ठेवण्यासाठी पाठवून दिले. एके दिवशी राजेश छत्री उघडून सोन्याची नाणी मागतो आणि त्यातून सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो. त्याचवेळी राजू खिडकीतून त्याला पाहतो आणि तो स्वतःलाच म्हणतो की म्हणजे याच्याकडे जादूची छत्री आहे, तर मला ही गोष्ट मालकांना सांगायलाच हवी. राजू धावत गोपाळ शेठकडे जातो आणि जे पाहतो ते सगळं सांगून टाकतो. गोपाळ शेठ म्हणतो, तुला खात्री आहे की ती सोन्याची छत्री आहे आणि त्यातून सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो? राजू म्हणतो, हो मालक, छत्री उघडली की सोनेरी होते, मग सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडू लागतो. गोपाळ शेठ म्हणतो, ठीक आहे, चल मग ती छत्री त्याच्याकडून परत आपण घेऊया. चिडलेला गोपाळ शेठ राजेशच्या घरी येतो आणि राजेशला म्हणतो, त्या सोन्याच्या छत्रीवर माझा अधिकार आहे. असं म्हणून शेठने राजेशच्या हातातून ती सोन्याची छत्री हिसकावूनच घेतली. पण जेव्हा गोपाळ शेठ ती छत्री उघडतो तेव्हा त्या छत्रीमधून चिखल खाली पडतो आणि गोपाळ शेठचा चेहरा चिखलाने माखून जातो. राजेशची आई आणि बहीण ते पाहून हसायला लागतात. गोपाळ शेठ राजूला म्हणतो, तू तर म्हणाला होतास की सोन्याची छत्री आहे. असं म्हणून गोपाळ शेठने ती छत्री राजेशच्या पायात फेकून दिली आणि म्हणतो, हे घे तुझी भिकारी छत्री आणि राजू तुझ्याकडे तर मी बघतो. आता तो राजूची चांगलीच खबर घेतो आणि ते दोघेही तिथून रागारागात निघून जातात. मग राजेश ती छत्री उचलून घेतो आणि म्हणतो, बहुतेक यातील छत्रीची जादू संपली आहे. आता आपल्याला आणखी कोणाची मदत करता येणार नाही. राजेश खूप निराश झाला, पण तरीही त्याने छत्री उघडण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा त्या छत्रीतून प्रकाशाचा झोत बाहेर आला आणि ती पुन्हा एकदा सोनेरी छत्री झाली. तेव्हा राजेशची आई म्हणते, पुन्हा एकदा काहीतरी नवीन लिहिलेलं दिसतं. छत्रीवरती लिहिलं होतं की सोन्याची छत्री फक्त सोन्यासारख्या माणसांनाच मिळते. अशीच दुसऱ्यांची मदत करत राहा. तेही खुश झाले. आता सोन्याच्या छत्रीमुळे ते अनेक लोकांची मदत करू शकणार होते. राजेश नेहमी दुसऱ्यांचे भले करण्याचा विचार करत असे, म्हणूनच ती छत्री सोन्याची छत्री झाली होती आणि सोने देत राहिली. गोपाळ शेठच्या मनात कपट होतं, म्हणून सोनेरी छत्रीने त्याला चिखल दिला. या कथेवरून आपल्याला समजते की जशी नियत तशी बरकत. जर आपली नियत चांगली असेल तर परमेश्वर देखील आपल्याला भरभरून देत असतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.